वा, मस्त वाजवतो. अरे तुझ्या बादचा लगीन आहे. वाजीव वाजीव, तुझ्या आईला वाजीव.
हाय भावांनो, स्वागत आहे आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवरती. तर आज मी चाललो आहे होलीला. तर तुम्हाला आज दाखवतो आमच्या गावाची एक गाव एक होळी कशी साजरी केली जाते. सो कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये. आता आपण डायरेक्ट जाऊ जयेश यांच्या घरी, त्यांच्या घरून मग तिथून तो येणार जोडीला आणि मग तिथून आपण होळीच्या ठिकाणी जाऊ. सो कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये.
झोपून राहिलो.
तर मित्रांनो, इथे मला माझे वर्ग मित्र भेटले, तुम्हाला दाखवतो. बघा, जयेश खास मित्र ना, हा आमचा लाडका केडीवानचा मुलगा छोटा प्रशांत आणि तेजू.
नीट जरा.
तर आता जाऊ तिथे होळीच्या ठिकाणी आणि बघू काय आलंय.
जेवू मूस. कुकर कुकर पलटी करू.
हा बोल.
हे कसं काय मला शिकव ना काय रे होत्या होत्या लावल्या.
मित्रांनो, तो काय बोलतो का मला शिकवत, या शिकायची गरज नाही, हे आतून टॅलेंट लागतं. त्यांच्या टॅलेंट खूप आहे, पण ह्या गोष्टीचं टॅलेंट नाही त्यांना, त्यांना भलत्याच गोष्टीचं टॅलेंट आहे. तो तुम्हाला हळूहळू समजेल. ते या सध्या माझ्या येत नाही, आल्यावर तुम्हाला दाखवतो त्यांचं टॅलेंट काय आहे ते.
जय हरी माऊली.
ओम साईराम, गणपती बाप्पा मोरया, जय सद्गुरु, जय सद्गुरु, जय सद्गुरु, जय सद्गुरु, जय सद्गुरु शिवमल्हार.
देवा चांगली ज्ञान बुद्धी दे रे माझ्या वासरानं.
बड़ा हरामी हो बेटा.
आता आम्हाला दोन माणसं ऍड झालेले आहेत मित्र.
मी पण.
हे बघा.
नमस्कार.
आमचा राज आणि आमचा
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर. चलो तुमको पागल कुत्ते का गाड़ी उठा के
कालराम. तुम्ही आमच्या त्या गणपती विसर्जनच्या व्हिडिओत बघितलं असेल, हाच तो होता, तो हा डाका भरलेला त्याचा, हेच तो. आणि हा त्याचा मोठा भाऊ कॅमेरा लाईटमन. तो आता जाऊ तिथं बघू काय आहे ते. आणि इथून आला बघा आमचा विशाल ब्रो.
एवढीच व्हिडिओ.
बाबा.
विशाल ब्रो.
चल ना आता.
आणि हे कुमार आलेले आहेत. दादा, तुला आमचे व्हिडिओ आवडतात का नाही सांगू शकतोस?
नक्की नक्की.
हा.
चांगले चांगले.
हा, ठीक आहे. तर मित्रांनो, आता पोरं इकडं वाजवतात, तुम्हाला दाखवतो. त्यांना व्हिडिओमध्ये यायचं आहे, तर चला दाखवतो. वाजवा रे. तर आता त्यांना जॉईन व्हायला दुसरे वर्ग मित्र आले, तर तुम्हाला मी दाखवतो. बघा.
काय वाजवतो? ए, जा कुणाला वाजवतो त्या, नाही तर मी वाजवतो त्या. थांब. आता बघा कसं.
हो त्याच्या. वरती वरती.
आता
मित्रांनो, पोरांना एवढे यायला लागले क्रिकेटचं आमच्या वाजले नाही बघा. होलीला आलं तरी.
यस, नीट घे व्हिडिओ, 2च मिनिट.
यश यश, आता व्यवस्थित व्हिडिओ घे.
हे बघा. 2 3 स्टार्ट. ला ला ली ला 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 ली ला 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 ली ला ली ला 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 ली ला ली ला ली ला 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 ली ला. मित्रांनो, फायनली लाईट आली इकडं. आता लाईट आली.
पावडा का पावडा.
या बारीकच आहे. रामदाय बारीक आहे का म्हणजे?
आमचा विचार व्हिडिओ घ्या आपली सगळ्यांची घ्या जा. बाप्पा, आपल्या गावामध्ये होळी चालू आहे, तर तुम्ही होळीच्या आपले किती वर्ष आले काय, तर तुम्ही काय प्रथा चालू आहे ते तुम्ही दोन शब्दामध्ये सांगू शकता का?
जवळजवळ मी या गावातील नागरिक या दृष्टीने पोलीस पाटलांच्या येथे जोडीने येथे उभे राहून गावात जो हा जो होळीचा जो उत्सव जो साजरा होतोय, आज जवळजवळ वर्षानुवर्षे हा सर्व गावकऱ्यांच्या साथीने सर्व गावातील सर्व मंडळं वगैरे आणि सर्व गावातील समाज एकत्र येऊन हा जो होळीचा उत्सव आहे मोठ्या गुण्या गोविंदाने आनंदाने जल्लोषामध्ये दरवर्षी साजरे करतात.
गावचे आमचे पोलीस पाटील किरणदादा जाधव, तुम्हाला काय सांगायचे का?
गावातील सर्व लोक इथं या होळीच्या सणानिमित्त एकत्र येऊन होळी साजरा करतात, हाच खूप मोठा आनंद आहे.
ठीक आहे. तर मित्रांनो, आमच्या गावातील वरिष्ठ असे दोन माणसं आहेत, तर त्याही आपल्या होळीच्याबद्दल चांगले दोन सांगितले आहेत. तर तुम्हाला एक मतं आवडले असतील तर आमच्या कमेंटमध्ये दोन दोन शब्द, जास्तीत दोन शब्द वगैरे तुम्ही चांगले लिहा, एवढी मी अपेक्षा करतो. मित्रांनो, पहिल्यांदा तुम्हाला होळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. व्हिडिओ आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि एक छोटीशी कमेंट करा. आणि एक तुम्हाला माझ्याकडून महत्त्वाची सूचना की तुम्ही सबस्क्राईब करता, जो साईडचा एक बेल आयकॉन आहे तो प्रेस करत जा. Thank.